मामाचा गाव. हा चला रायचंद पाटील तळेगाव खलापूर गाडी जमते. जमले ना? राहुलचे नाही जमणार. राहुलच्या पोराचं नाव काय? पर्स राहुल पाटील अक्कलवाडी.
हा मरे प्रसन्न जय प्रवीण कोंडिलकर जांभिवली विरुद्ध एक बादली पंधराशे होते, त्यांना या ठिकाणी जोर झालेले जे भवानी प्रसन्न वानकिवली. आणि खुश खबर खुश खबर बघा, आपण ज्या शर्तीची वाट बघतो ती शर्यत मैदानात जमली.
राहुल
आमच्याकडे बिंदोला नव्हता. छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न श्रुतिका सुदाम शेठ पवाली कडाव फक्त बलजुरी शहर उजवी दोन बादल्या आणि अर्धा गोंडा होता, त्यांना या ठिकाणी पूर्ण बक्षीस जोर झाले. तनिष लक्ष्मण शेठ पाटील खारघर नवी मुंबई पनवेल
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड
त्यांना या ठिकाणी जोर झाले. तनिष लक्ष्मण शेठ पाटील खारघर नवी मुंबई पनवेल आपणा सर्वांचं पारणव फेरणं शरद आजच्या मैदानात जमले. आणि अभिनंदन सुंदर भोंडा ग्रुप चिंचवली गोवेकरांची नवीन खरेदी पाहिली. बिंदोरचे गोळाचे मानकरी संग्राम पाहिला.
चला मामा बासा यांचा शिवा पळण्याकरता सज्ज आहे बघा.
हा
पेन वर्ष आहे.
हा सावले बादशाह ग्रुप सावले यांचा महबूब पाहिला आणि वांजलेकरांचा मेहरबान पाहिला. बिंदोरच्या गोळाचा मानकरी, आपला हार्दिक अभिनंदन.